रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
माडग्याळ तालुका जत जिल्हा सांगली येथे दोन दुकाने जळून खाक, लाखो रुपयाचे झाले नुकसान. माडग्याळ तालुका जत जिल्हा सांगली येथे कुशाबा अशोक रोडे यांच्या मालकीच्या बाळूमामा इलेक्ट्रिकल व महादेव शिवबसू धुमाळे यांच्या मालकीचे सिद्धनाथ ऑटो गॅरेज या दोन दुकानाला शनिवारी मध्यरात्री बाराच्या सुमार शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागून संपूर्ण दुकान जळून खाक झाले. जवळजवळ वीस ते पंचवीस लाखाचे मोठे नुकसान झाले. बाळूमामा इलेक्ट्रिकल दुकानाचे कामगार सचिन रोडे व संतोष खर्जे हे सायंकाळी पाचच्या सुमारास दुकान बंद करून घरी गेले होते. रात्री सुमारे बारा वाजताच्या सुमारामध्ये दुकानातून अचानक धूर येऊ लागला. या ठिकाणी नागरिक जमा झाले. त्यांनी पाणी मारण्याचा प्रयत्न केला, मात्र आग आटोक्यात आली नाही. दुकाने जळून खाक झाली. बाळूमामा इलेक्ट्रिकल दुकानातील सर्व विद्युत साहित्य, wiring material, fans, motors, heater तसेच दुकानातील रोकडसुद्धा आगीत नष्ट झाली. तसेच सिद्धनाथ ऑटो गॅरेज या दुकानाला आग लागून दुकानातील टू व्हीलर गाड्यांचे spare parts, oil, greasing machine, ग्राहकासाठी दुरुस्तीला आलेली एक गाडी जळून खाक झाली. अंदाजे दीड ते दोन लाखाचे नुकसान झाले आहे. शेजारी संतोष सावंत यांचे ग्राहक बाजार होते. प्रसंगावधान राखून त्यांनी पाणी मारून आग विझवली व शेजारील फ्रीज व इतर साहित्य काढून घेतले. त्यामुळे मोठ्या प्रमाणात होणारी हानी टळलेली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. अधिक तपास उमदी पोलीस करत आहेत. या दुर्घटनेमुळे मात्र माडग्याळ परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.